तर काय झाला?
इतक्यात मग काय करू पहिला?
फुलटे रे.
उलटा रे.
मग काय करू?
अरे दप्पट असा.
दपट दपट.
दपटून ठेव हाय तसा.
वाटी.
ह्याच्यानंतर हो, झिरको नवीन हा.
हा, आता सगळं
तांदूळ घे.
गारणा घालून झाला तुमच्या चांगलं.
वाटी तांदूळ नाही, सगळ्यांना तांदूळ दी.
तुमका घेतलं?
होय, माका घेतलं.
तुका घेतलं. गारणा झाला मग.
नाही नाही, सगळ्यामध्ये घालू तांदूळ.
अरे घालू तर
वैयक्तिक जे घातलं.
ते मनातल्या मनात घातलेला.
मंडळाचा रावला.
ह्याचं घातलं नसतं रे, दोनाचे चार लावतो.
हो.
ए, तांदूळ कोणा होईल?
काकी दे रे तांदूळ जरा.
गारणा घालतो तो बाजूला.
बाबली का? अक्षय घालतो अक्षय.
अरे तियाच घाल रे. नाही नाही.
हे खाली टे, खाली टे जरा, खाली टे, खाली टे, खाली टे.
खाली घाल, खाली. तू घाल जाणते म्हणी पोरा पोरा मध्ये फालतू
तर आता गाराणा चालू आहे या ठिकाणी संकेत सातार्डेकर यांच्या घरी.
वडिलांनी वडिलांनी.
हे यांचे वडील गाराणा घालतात.
घाला चला चला घाला.
बोला चला.
हे बा विघ्नहर्ता गजानना, ह्यो सातार्डेकर कुटुंब आणि त्यांची सगळी फॅमिली, त्यांनी ही 5 दिवसाची तुझी सेवा केलेली असा, हे मान्य करून घे. त्या सेवेत जर काय चूक अपराध झाली असा तर क्षमा कर आणि ह्याच्यापेक्षा तुझी सेवा करून घे.
गणपती बाप्पा.
आणि घरगुती काय कारण आणखी का?
हो, तुम्ही आधी तांदूळ घातलं. तुम्ही घातलं.
पुढे हडे घे, हडे घे, शेवटचे हडे घे.
भाविकांची गर्दी जरा देखा.
आणि समोसे समोसे घेतले.
गावांनो, आमच्याकडे भाविकांची गर्दी बघा. गणपती विसर्जन हे सगळे आमचे गावातले पोरगे आहोत, मंडळाचे पोरगे आहोत.
समोसे घेण्याचे.
आणि हे समोसे पण आहोत आपल्याकडे इलेले. आता समोसे आपल्याकडे पोचलेले आहोत. 200 समोशाचा.
हो.
हे मुंबईतून येलेले आहेत खास कॅमेरा. ही पब्लिक आपली.
ते इलेक्शन जातले दोन लो मेलो होई.
गणपती बाप्पा
मोरया.
आता माहित ना गणपती हलय पाठ धराने हलय.
तुमच्या हातानं झालंय.
हय ना.
झाला.
हय धरा हय. आणि तो हय ते धरा. मोरया.
मोरया.
मोरे चला.
गो हर्षिता बोल, हर्षिता.
बाहेर घेतो.
आजी ती अरे कापू नको. अरे
गवर उचल.
गणपतीच्या विसर्जनाक जातो. गणपती बाहेर काढूची तयारी.
चल आधी उतर ये. चल.
चंपू आता मोठा काम करता, फळा कापूचा.
मोरया.
गणपती गणपती आलाय.
मोरया.
काय काढूची आमच्याकडे पद्धत आहे, तुमच्याकडे सुद्धा सांगा कमेंट मध्ये.
ए,
मोठी बकला मार.
सावकाश जा.
गणपती उचललेला.
एकच टाळ घेतलं आणखी चार टाळ काढ, नारळ काढ, ह्याचा उसा काढ आणि आणखी दोन तीन टाळ काढ. हो घरावर टाकते समजला.
यांनी फटाके घेऊन सुरुवात केलेली आहे.
समय थंय जवळ.
नमस्कार गावाल्यानू, तो एक मुंबईचा एक भक्त हा, त्याका सगळ्या बाकी निघता. त्याच्या घराकडे बघा कुंडे लावू वेळ नाही असो. हे बघा, हे गणपती आमका नेताना किती प्राप्त होता. ते आमका फक्त व्हिडिओ हो बघा, हे फक्त आमका इथे व्हिडिओ बघूचे लागतात म्हणून ह्यो जरा.
पुढच्या वर्षी.
हा.
पुढच्या वर्षी, पुढच्या वर्षी.
आणि आमका रोज खेळता नुसतो आणि चांगली बुद्धी दे दगड लावची.
नको हे थांब हे. हे हर्षित धर. काय गेलो हर्षित?
एक रुपये,
एक रुपये पाचला सहा, पाचला.
आलंय.
एक रुपये एक, एक रुपये एक, पाचला सहा, पाचला सहा, पाचला सहा.
नॅशनल.
घेतो व्हिडिओ त्या
कोण काढतो? ब्लॉगर कोण आहे? ए, फिरवू नको. बघ जरा.
नॅशनल वडा 4-5 खातोय पेढे. आम्हाला पेढे ठेव बाबा.
हाय गाईज, मी आलो इथे कुडाळला.
कुठं आहे?
सॉरी चुकलं. कुठे आलो रे मी?
आवेरा.
आवेरा गेले.
35,000 असत.
चालू करायचं का रे? चालू कोण काय?
चालू आहे रे.
पकडे. कापली कापली. बघू शकता हा आमचा संकेत सातार्डेकर यांचा गणपती आज विसर्जन होत आहे.
स्टॉक खूप आहे, त्यामुळे स्टॉक वाटतं. सगळे लावून टाक, सगळे लावून टाक.
माननीय आदर्श कांबळी.
40,000
घे काकी, घे काकी, घे काकी.
या उचल, या उचल.
शवन
ती शवन रे. या तीर्थ दे.
लगेच येऊया, चल टेन्शन नको घेऊ. होय रे, एक चप्पल काय गेली?
काय
काळ की इथे दाब असं बघतो. आता स्क्रीनचा आहे ते. ए हर्षद, हे घे.
चल चल ये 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 चल.
ह्याला लय घाई झाले. लाव बघू, लाव तोंडात ठेव बघू तुझ्या. बाजूला पोर आहेत रे. असं केल्याने ढगावू शकता तुम्ही, तर असं करू नये. हे हर्षित पकड.
अरे मागाशी त्यांनी एक पेटी सरवली.
चिखल झालं. करूया.
हे संकेत,
आमचं जाऊ ना अजून असा.
काय
काय वायर बघ रे.
गणेश कोणाकडे
चल चल.
वासाक गेलो असतो ना, काय रे, वासाक गेलो असतो.
काला अटॅक मारा खाली जरा. चल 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 वाका चला सरळ चल. दमलाय तर सांग तू.
हा काम जायचो आम्ही. आणि काय
माका सांगलंय 4 वाजता सांगलंय माका ती. हा
मोरया.
उचलतो लोक.
ह्या कोणी ढकलू काय नाही आणि असं वाटत ना आमका गणपती घेऊन जायचं लागतं.
एका
सोड चल मरे.
काय काय बोललेली, काय बोललेली रे? हा बरं झालं, बरं झालं.
काय वाटा ती बघा, अशा वाटत ना आमका जायचं लागतं.
पाणी असं
ह्या कायदा बरा झोको बिको घेऊ काय बघा.
घे मरे, दोघं घे,
वाय या
दोघं घ्या, दोघं.
मोरया, लवकर या. पण आमचा गणपती आहे अजून गावाला. वा अनिल काका पडला.
न घेता गणपती.
आणि घेऊन जाताना
पुढे पुढे
बरोबर. पप्पा पमे धर धर चल. सोड सोड हो सोड.
बाजूला पोरग्यानू आटमा लाव.
सांग करू
वाट नाही रे.
आणि हडे विसर्जन करतले.
थोडे सगळं विसर्जन करतले, पण थोडे एकदम थोडे विसर्जन करतले. हयसर फोन माती नाही साधा पाणी हा.
ए अडे कर माझे
रितल्या का
पाणी दाखवतोय बघ होतो पाठी होते मी तुमच्या.
मग गणपती आडतरी तुका करू घेणार ना पाठी ह्या करवलेलो पाठून घ्या का पुढे तोंड दिसा नको तोंड कोणाक दा
तुका चालला गाव नको. हे
हडे हडे
भेटो होई
माणूस.
होय बरं भेटो होय मा.
बाबले अरे घामाला सगळ्याकडे पाणी
सगळ्यांका ते काय काय
नाही तर ओतून टाक.
गणपती हुंत तुमका बुडायचा तुमका
ए हा
या भेटायला तरी चालता. आता तिने भेटायली ना पहिली.
होय भेटायला
होय भेटेल ना.
टाक.
ए हय नाही भेटाय ना रे, थंय भेटायली वा मग झाला ते जण.
इतक्यात नाही गो, आरती झाल्यानंतर भेटेल.
संकेत एका याच्या पेटीत आयटम मध्ये 10 असतात वा.
अरे दोन आणले बाबा.
अरे दोन मोजतोय मी या.
लावून ठेव.
लागतात ते
नाही तर हाय खाली ठेवलं.
हॅलो.
पुरे आता हे
हा तू
बरं. हयसर आरती धरत नाही. हे गोंडल तुमच्या
नाही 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 आमच्याकडे धरतात ते आमचे मा नाही उभं राहते फक्त.
चल ए बाबली का चल. गणपती बाप्पा
तुका करता दुःख हरता वार्ता विघ्नाची वार्ता विघ्नाची सिंदुराची कंठी
चरणी.
हिरग्या टाकशील हिरग्या.
लंबोदर पीतांबर वरबंध सरळ सोंड वक्र सरळ सोंड वक्र.
अरे तितकं बस चांगलं तर तो पुढच्या वर्षी तोच कापूरतलंय तुझं. घालियो टांगण वंदिन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे. आनंद पूजन भावे ओवाळीन म्हणेन. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं देव. कायेन वाचा मनेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभाव करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाय नमः. अच्युत राम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेव माधव गोपिका वल्लभ. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे. विघ्ननाशक मंगलमूर्ती मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे. अष्टविनायक मंगलमूर्ती मोरया रे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती
हो करया.
1 2 3 4.
ये रीत्या जातोय मा हो बा, काढ फटफट काढ.
काकडो फेकून दे पावचे पाव पुढच्या वर्षी तोच वापरतो. पाच चढून घ्यायचा हात पेटर.
अरे सर पायावर की
काकडो काकडो बाजू
या घे लानी कडे
इडो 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 घेऊ मग
नको, इतक्याच नको, मग गाडू तेलाची बाटली आहे त्याच्यात ठेव. आणि आता नारळ फोड.
इडो अडे चढू कोणाचा विचार
आणि एक शिजवणी ठेव.
आम्ही
फोड मग. लांब फोड लांब भात.
घ्या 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 घ्या.
ह्याच्या सूत्र आहे मरे त्या.
अरे पाणीच कमी होता नाळात.
तितक्यात रे जा.
अजून अरे वाईट थांबतो.
नाही रे काय नाही. अरे काय
आणि त्याच्या हातच्या भर
ए, पडे पडे.
काय ना हे असा करूक सांग ना.
सगळ्यातलं एक एक मोदक ठेवतो ना.
सावकाश जरा ह्या कर.
चल तितकेच चल झालं. परत आता पाटावर ठेवू पोया आणि मिक्सर घराकडे सगळं असा.
ह्याच्यातल्या खोबरा काढायला
ह्याच्यातलं खोबऱ्याचं एक ह्या काढ.
अक्क्या नो.
किस नाही.
काय हे झाला ना
आंबोली घाटात वरसून
राम ना झाला बुजुर्ग.
हा.
ए थांबा बरे ए आदू
ए हे परा
थांबा जाऊया.
नाही
अरे काढलं रे दानिया काढलं.
तीन अडचण.
हो झालं. दानिया काढलंय काय?
हो यो.
इडो काय आता बघ.
चल तू पुढे.
होय दी कुत्रा गाव.
पुढे चल.
चल ते बाळूकडे जाऊया जरा.
हात हात हा घे.
हो इडो घ्या.
दोघंही पुढचा
धरलं.
माझे झाले 58 झाले मरे.
चल चल येते.
हळूच आहे धरू.
हडे हडे परात ए हडे परात.
2-3 वर्षाचा फरक असणार.
हळूसून चल.
माझे
उन्हाच्या तडे बघून चल हळूसून घेणार त्याला.
हडे जरा हडे घे.
उंडे लागतात. हळू चल हळू चल.
हय बुडतो.
नाही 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 होय बुडाचो.
नाही बुडतो बरे. हो घरावर फोडू.
होय बघतो.
या ये घेऊन जा.
बोला.
ए ए इडो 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 सागऱ्या इडोच.
इडो इडो आणले इडो इडो आणले. ए चल ए ए
पाठ कर गणपती धर पाठ सोड.
ए चल माटी.
ओके जरा पुढे घे
अजून पुढे घे.
पुढे घे.
पुढे घेऊन जायचं लागतो ना रे.
घे घे उचल उचल पटकन उचल.
घ्या बरे पुढे.
हो उचल वरती उचल पटकन उचल.
पेढी जरा
ह्या
भिजलाय तर असा आहे दोघं.
फरक पडला.
धर चल मुळा धरला.
जाऊ दे तिकडे कोंडीमध्ये.
पेढी एक धर, पेढी एक धर.
पेढी एकच आहे आता.
पेढेक धर, पेढेक धर. जा पुढे चल.
झालं म्हातारा.
इंचाचं आणि फुटाचं संब ह्या होय रे.
तुका बरोबर जातेस तू.
जा आता. जाऊ जरा जाऊ.
पुढे.
हा असं व्हायला पाहिजे.
उलटो पडतलो.
पडल्यासारखं नको ठेवू.
नाही पडत, नाही पडत.
उचल बघ या.
अरे नको आता.
आता मरे उचल उचल.
पडता मरे. पडता मग.
नाही नाही उचल फक्त.
हा मग हरकत नाही मग.
इथला होय
गणपती बाप्पा.
हात बघ हात धरले तो बघ.
माझी गेल्या वर्षी मी गेले हातात तुटून आला हातात. बस बस.
बाप्पाचं विसर्जन झालेला बुजूच नाही बुडव ना.
देख.
दाखव बुटू बुडव.
माका देखोय.
हा हा बघा.
अशा प्रकारे गणपती बाप्पाची 5 दिवसाची सेवा आम्ही केलेली असा. काय चुकलं आमचा, काय माकला असत तर बाप्पाच्या पायामुळा व्यवस्थित अगदी दर्शन झाला. बाप्पाचं खालसून एकदा दाखव, घे पाण्यात टाक. 5 दिवस आमचे केव्हा गेले कायच समजाक नाही, एकदम मस्त झाला. ही आमची कोंडा. आता जो कॅमेरा सांभाळलेलो हर्षित सातार्डेकर. बाप्पा एकदा बघून घ्या शेवटचं. काय नाही. हा गावाला नो नमस्कार, चला बाय बाय. पाणी असत नसत तेव्हा काय धंड नाही. नाही बांधायचं लागतं तुका 100%. आमच्या गणपतीची कोंडीर हाडूची व्यवस्था केलेली ते छावाचे मालक सागर सातार्डेकर. विसर्जन झाला आणि आता परत ते पाठी चालले. त्याच्याचबरोबर राजू बाळूजी आमचे मंडळाचे धडाडीचे कार्यकर्ते, त्यांचं पण आमका बरंच सहकार्य असता. तसेच आमचे सद्गुरू प्रासादिक भजन मंडळ आवेरी सातार्डेकरवाडीचे आमचे सगळे कार्यकर्ते आता विसर्जन होते. सगळे आता घराकडे समोशाचे मजा घेतात. आम्ही पण आता घराकडे पोचतो.
आमचं सुजल दादा हे समोसे घेऊन इलेलो हा.
हे कधी बारक्यांक कधी आधी
बारको मनान पहिलं आलूवाल्याक समोसो दिलेला.
ए
हे बघा समोसे देत तो.
या पुढे लांब ये घरात ये घरात जा, ये झालं
बघा सगळेजण समोसे खाण्याची मजा घेतो. सुजल दादा आमचं आपलं वाटता घेतलेल्यांनी इकडे राहावे विनंती.
आज सगळ्यांका वाढ आधी. कोणी रोज भाऊ घेऊन पुढे जातो. ये बाय कधी पहिलो
सगळ्यांनी हे बघा सगळ्यांनी समोसे घेतलेले आहेत. यांनी मगाशी खाल्लेले परत घेतल्यानी जाऊन दे. समोसे आपल्याकडे भरपूर आहेत. संकेत काका आपल्या आई सामावून अडे अडल्यान. आणि आता सर हे बघा सगळ्यांनी समोसे घेतलेले आहेत.
आणि हा झाला ना
हे बघा चौथो समोसो, पाचवो, दहावो.
जाओ
हे बघा
आता मला वाटतं अर्धा तासात पोहोचेल, अर्धा तासात पोहोचेल तो घरी.
11 पेंडिंग तुम्हाला दिलं तर मग ए बघ कधी
संकेत काका समोसे वाटताना
ये
सागर दादान घेतलेला.
संकेता काढतो.
एक समोसा कसा?
ह्याका मा 11 दिवशी मा.
पण चांगलं टायमिंग
काय सांगणार नाही, मेन बोलता तो.
दोन दोन.
चंपाने समोसा कसा?
नाही बरोबर.
पण तीन घेतल्या ना.
नाही नाही, दोन तीन नाही, हेच वाटतो.
का तू?
ए, चुप रे, वांढरा.
सोनू दादा नाही गोट्या, सोनू दादा नाही घेतलेला समोसा. कसं मस्त आम्हा. सगळ्यांनी समोसे घेतलेले. तर आम्ही भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये. Bye bye. ए मेरे गया.
बॅटरी कमी आहे त्याची.
माहित संपवून टाकू सांगले. बघा तो समोसा, खतरनाक समोसा.
देखैले मा बरा आला.
समोसा कसा? मस्त मा, मस्त समोसा कसा दादू?
खाणे नाही.
अरे काका राहुले पाटी.
समोसा.
राण्या भेटे राण्या का समोसा काय बरं होतं मा.
समोसा बरं होतं, पण पोट आधीच फुगलेला असल्यामुळे ना समोसा मजा येईल नाही.
दोन खाल्यान तरी, दोन खाल्यान.
मामनीवर सगळ्यांकडे जोक जाऊ लागला, तेव्हा समोसे खाण्यात त्या तितकं ह्या वाटाक नाही.
तुला पाहिजे समोसा? चल चल.
ए, लहान मुलावर हात उचलू नाही रे. मॅनर्स शिकवले नाही याला, समजून घ्या जरा याचं. बच्चा आहे.
आठवा समोसा.
जाईपर्यंत.
आणि याच्याकडे बघा, याच्याकडे 12 समोसे, 12वा, 11, 12, 13, 13, 13.
12 समोसे, 12 समोसे खाल्लेले.
काय पाणी दे.
मी चाललंय तिकडे.
12 समोसे खाल्ले आहे. एक्सवेअर एक्सवेअर. सगळ्यांनी समोसे खाल्ले. So bye bye.
तर गावाला आपल्या गणपतीचं विसर्जन झालेला, थोडंसं आता काळोख पडलो. आता आम्ही पुढे चाललो, म्हणजे आमच्याच मंडळाचे बाळू कांबळी आणि फटू सातार्डेकर यांच्या गणपतीचं विसर्जन ना, थंय मी आता जाते. जे समोसे उरले ते माझ्या आता खांद्यावर असत, त्याला थंय वाटून टाकतले. गो तेडल्या समोसे. तर गणपती कोंडीर पोचलो हा. माका जरा उशीर झालो, चाललंय मी धावत.